प्रथम मी आमच्या हद्दीतील जेल रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय शिवाजी राऊत साहेब यांना मी यांचं अभिनंदन करतो आणि यांना मी thank you पण म्हणतो, कारण शिवाजी राऊत साहेब अ, पोलीस प्रशासनाकडून, सी पी साहेबांकडून जे काही आदेश येत येतात ते व्यवस्थितपणे आमच्या हद्दीत व्यवस्थित सर्वांना इम्प्लिमेंटेशन करून देतात आणि खूप सर्व धर्माचे लोक आमच्या हद्दीत आहेत. मुस्लिम पातशापेठमध्ये आणि पूर्व भागातील सर्व लोकांना घेऊन चालतात आणि व्यवस्थित सर्व प्रशासनाचे आदेश इम्प्लिमेंटेशन करून देतात. दुसरी गोष्ट, अ, माननीय आयुक्त साहेब, मला हे सांगायचं आहे सूचना की अ, चार्जेस जे सांग सांगितले आत्ता की साडेसातशे रुपये आहे, तर बऱ्याच ठिकाणी काही मशीद आणि मंदिर हे छोट्या प्रमाणावर असतात, तर त्यांना ही फीस जरा कमी करावी अशी ही सूचना आहे. दुसरा दुसरी सूचना अशी आहे की परमिशनचं जे तीन महिन्याचा कालावधी आहे ते मगाशी सांगितले, तरी एकदा मी रिपीट करतो. अ, वार्षिक किंवा सहा महिना केले तर बरं राहील, म्हणजे सर्वांना सोयीस्कर जाईल. नाहीतर दर तीन महिन्याला गेले, विसरले, नाही नाही झाला तर असं व्हायला नको. तर सहा महिने आणि अ, वार्षिक असं केलं तर बरं राहील. आणि अ, तिसरी सूचना माझी अशी आहे की अ, आपण जे हे भोंग्याचं जे काम करायला लागलो, उतरायचं किंवा नॉ ह्याचं, तर हे कशासाठी? नॉईस पॉल्युशनसाठी. कुठल्याही धर्माचा याच्यामध्ये काय नाही आहे, एक आपल्या नॉईस पॉल्युशन आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठीच करायला लागलो. तर माझी माझी सूचना एक अशी आहे सर, इथे कॉर्पोरेशन महानगरपालिकाचे कोणी आले नसतील बहुतेक, कारंजे साहेब वगैरे दरवेळेस येतात पण आज नाही आहेत बहुतेक. तर माझी सूचना अशी आहे की जे रस्त्यावरती फ्रूट वेंडर्स आहेत, व्हेजिटेबल वेंडर्स आहेत, तर ते भरपूर प्रमाणावर भोंगे वापरतायत सध्या. आपण जर कुमठा नाक्या परिसरातून नई जिंदगीपर्यंत जे बघितले तर ते भरपूर भोंगे आहेत तिथे. तर ते एक तुम्ही भोंगे बंद करून त्यांना छोटा स्पीकर त्यांना सांगा, अ, त्याच्यामुळे पण ध्वनी प्रदूषण होत आहे. तिसरा चौथा चौथी सूचना अशी आहे की प्रदूषणच जर बघायचं असेल ध्वनी प्रदूषण, तर महापालिकेचे घंटागाडी घंटागाडी जे आहेत त्याच्यावर पण सुद्धा एक मोठं भोंगा आहे. आणि असं ऑब्झर्वेशन पण केलं सर मी, काही ठिकाणी घरात लहान लेकरं असतात, म्हणजे मुलं असतात, मुली असतात, आजारी असतील, ते झोपलेले असतील सकाळी, तर घंटागाडी येऊन जोरात त्यांचा गाणं चालू होतो, तर त्यामुळे त्यांचा म्हणजे डिस्टर्बन्सेस वाढतात. तर नॉईस पॉल्युशनसाठी हे दोन तीन सूचना माझ्या आहेत, एवढं था- सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.